नळवा रोडवरील रेल्वे बोगद्यामधील समस्या शोधून पाणी निचरा होण्यासाठी उपाययोजना करा. सफाई करून 2 दिवसात बोगदा प्रवासासाठी सुरू करण्याच्या खासदार गोवाल पाडवी यांच्या सूचना. नळवा रोडवर रेल्वे रुळाजवळ बनविण्यात आलेल्या अंडरपास बोगद्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचत असते. त्यामुळे पावसाळ्यात एक बाजूने वाहतूक बंद असल्याने एका बोगद्यातून वाहतूक होत असल्याने मोठी वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होत असते. नवीन तयार करण्यात आलेल्या बोगद्यातून पाण्याचा निचरा होण्यासाठी जागा नसून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहते. या ठिकाणी असलेली समस्या दूर करून रेल्वे विभागाच्या अभियंता आणि नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सोबत घेत पाहणी केली. हा अंडरपास 2 दिवसात त्यातील पाणी काढून नागरिकांना वापरासाठी खुला करण्याच्या सूचना खासदार गोवाल पाडवी यांनी केल्या आहेत. यावेळी माजी मंत्री आमदार के.सी. पाडवी, रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी, नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.